नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen. आज आपण उन्हाळ्यामध्ये तयार केलेले जाणारे कैरीचे 2 प्रकार पाहणार आहोत. एक आहे तो गुळ आंबा आहे आणि दुसरा आहे तो साखर आंबा. हा गुळ आंबा काळा का झालेला आहे, कारण हा मी ऑर्गॅनिक गुळापासून वापरलेला आहे, केमिकल विरहित गुळ वापरला आहे यामध्ये, त्यामुळे थोडासा काळसर होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा जो गुळ आंबा आणि साखर आंबा तयार केलेला आहे हा 1 किलो कैरीच्या प्रमाणात आहे. 1 किलो कैरीचा गुळ आंबा आणि 1 किलो कैरीचाच साखर आंबा, त्यामुळे परफेक्ट मेजरमेंट आहे व वर्षभर गुळ आंबा आणि साखर आंबा टिकावा यासाठी खूप साऱ्या टिप्स पण आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच रेसिपीला लाईक करा आणि माझ्या ज्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यासाठी लागणारं साहित्य पाहूया. सर्वात आधी आपण गुळ आंबा तयार करूया. नमस्कार, गुळ आंबा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. ही मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. ही गावरान कैरी, यामध्ये 2 प्रकार मिळतात, एक तर ही गावरान असते किंवा मग तोतापुरी आंब्याची असते. हा आंबा जरासा आंबटसर असतो. तुम्हाला ज्या कैरीचा गुळ आंबा करायचा आहे ती कैरी तुम्ही वापरू शकता. आता ही कैरी आणल्यानंतर 1 तास पाण्यामध्ये टाकून ठेवायची, स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, एकदम कोरडी करून घ्यायची, पाण्याचा अंश थोडाही राहू द्यायचा नाही. आणि याचं हे डोळ काढून घ्यायचं. सुरुवातीला हे डोळ काढलं आहे आपण, ह्या कैरीच्या साल काढून घ्यायच्या. पूर्ण कैरीच्या आपण अशाच साल काढून घ्यायच्या आहेत. या सर्व कैरीची आपण साल काढून घेतली आहे. आता ही साल काढलेली कैरी आहे ती आपल्याला खिसून घ्यायची. शक्यतो लांब खिस पडावा म्हणून त्याकरता हे अशी सरळच कैरी खिसून घ्यायची आपल्याला. म्हणजे काय होतं, खिस असा बारीक पडत नाही, अशी अशी न करता पूर्णपणे कैरी अशी खालपर्यंत जात खिसत घ्यायची. तो असा लांब लांब खिस पडेल. यापेक्षाही तुमच्याकडे जर जाड खिसणी असेल तर त्यांनी पण तुम्ही ही खरी कैरी खिसून घेऊ शकता. आता आपण सर्व कैरी अशाच खिसून घेऊया. तर ही कैरी आपण खिसून झाली आहे. कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही यातलं थोडंसं पाणी असं पिळून काढायचं रस त्याच्यातला. हा जो रस आहे तुम्ही याचं सरबत पण बनवू शकता, कैरीच्या पण्यामध्ये पण तुम्ही वापरू शकता. हे थोडंसं मी काढून घेणार आहे कारण ही कैरी जराशी आंबट आहे, त्यामुळे काय होतं कमी आंबटपणा येईल याला. पण शक्यतो गावरान कैरीच वापरावी असं माझं तरी मत आहे. याचं साखर आंबा गुळ आंबा दोन्ही पण टेस्टी लागतं व टिकतं पण. शक्यतो तोतापुरी आंब्याचं वर्षभर टिकत नाही. या पद्धतीनं जर तुम्ही गुळ आंबा केला तर अगदी वर्ष दीड वर्ष छान टिकतो व टेस्ट पण छान लागते याची. आपण थोडा यातला असा रस काढून घेऊया. आता हा रस आपण काढून घेतला. हा रस टाकून न देता याचं सरबत बनवू शकतो कैरीचं.
यामध्ये साखर किंवा मग गूळ घालून तुम्ही थोडंसं गरम करून उकळून घ्यायचं व फ्रीजमध्ये थंड करून वा लागेल तसं पाणी घालून याचं आपण सरबत बनवू शकतो. आता हा आपण खीस मोजून घेतला आहे. कुकरचा छोटा डबा असतो तेवढा हा खीस आहे. जेवढा खीस आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे आणि थोडासा वरती आपण गूळ घालणार आहोत, कारण हा आंबा जरासा, ही कैरी जराशी आंबट असल्यामुळे थोडा गूळ वरती लागणार आहे. जर तुम्हाला जेवढ्याला तेवढा वापरायचा असेल तरी काहीच हरकत नाही, किंवा मग 1 किलो कैरीला 1 किलो गूळ पण तुम्ही वापरू शकता, किंवा मग खीस मोजून घेऊन पण तुम्ही वापरू शकता. आता हा खीस एका स्वच्छ भांड्यामध्ये घ्यायचा आहे. गुळांबा किंवा साखर आंबा करत असताना कोणतीही भांडेला पाण्याचा अंश नसला पाहिजे, नाही तर मग साखर आंबा किंवा गुळांबा हा वर्षभर छान टिकत नाही. आता हा मोजून घेतलेला खीस आहे. त्या भांड्यानी एक भांडं आपण गूळ घातला आहे. यामध्ये हा ऑर्गॅनिक गूळ वापरला आहे. तुम्हाला जर पिवळा गूळ वापरायचा असेल तरी पण तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो ह्या गुळातला साखर गुळ आंबा छान लागतो खायला. सांगितल्याप्रमाणे खिसा इतका गूळ घेतलाय आणि थोडासा आपण हा वरती पण गूळ टाकत आहोत. ते हे कैरीचा खीस आणि गूळ असं मिक्स करून एक अर्धा ते 1 तास असंच मुरू द्यायचं. म्हणजे काय होतं, कैरी आणि गुळाला पाणी सुटतं व गुळाचे खडे व्यवस्थित फुटले जातात याच्यामध्ये. आता हे मिक्स करून अर्धा तास आपण मुरून घ्यायचं आहे, किंवा मग 1 तास जरी ठेवलं तरी चालतंय. आता हे गूळ आणि खीस जे एक केलं हे अर्धा तास आपण झाकून ठेवूया, म्हणजे यातले खडे छान विरघळले जातात, गुळाचे जे मोठे मोठे खडे असतात ते. आता गूळ बऱ्यापैकी विरघळले गेला आहे यामध्ये. आता थोडेफार जे खडे असतात गुळाचे राहिलेले ते आपण शिजवताना पण विरघळले जातात. आपण हे खीस आणि गुळाचं एकत्र केलेलं मिश्रण गॅसवरती ठेवून घेतले. आता गॅस सुरू करून घ्यायचा. गॅस एकदम कमी करायचा व याला छान शिजवून घ्यायचे. छान पारदर्शक खीस तयार होतो व गुळाचा छान एक तारी घट्ट पाक तयार करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. मात्र गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची, एकदम लो हीटवरतीच करायचं, नाही तर हे करपलं जातं. आणि शक्यतो गुळांबा किंवा साखर आंबा बनवताना जाड भांडं वापरायचं व स्टीलचंच भांडं वापरायचं, ॲल्युमिनियम किंवा लोखंडाच्या किंवा पितळी कढईमध्ये करायचं नाही, कारण हे आंबट असल्यामुळे ॲल्युमिनियम आणि लोखंड त्यामध्ये उतरले जातं. म्हणून शक्यतो स्टीलचं आणि जाड थिक लेअर असलेलं भांडं वापरायचं आहे. आता हे याला एक उकळी येऊन घ्यायची, आपल्याला उकळी येऊ द्यायची व्यवस्थित. तर या मिश्रणाला छान उकळी यायलेली आहे. एक 5 मिनिट झालेत, आपण याला शिजवतोय. साधारण अर्धा ते पाऊण तास लागतो शिजण्यासाठी पूर्ण वेळ. व्यवस्थित शिजल्या गेला तसा गुळ आंबा चांगला वर्ष ते 1.5 वर्ष छान टिकतो, कधीच त्याला बुरशी येणार नाही. आणि विशेष म्हणजे फ्रीजच्या बाहेर पण चांगला राहतो या पद्धतीनं केल्यानंतर. फक्त काळजी एवढीच घ्यायची की कैऱ्या किंवा कोणतेही भांडे तुम्ही वापरताल त्याला पाण्याचा अंश थोडाही नसला पाहिजे आणि शिजवताना मंद गॅसवरतीच शिजवला पाहिजे व्यवस्थित.
आता याला एक उकळी आली आहे, असंच याला आपण एक 10 मिनिटांनी पुन्हा चेक करूया. पण गॅस चालू असताना किंवा मग तुम्ही करत असताना चमचा पूर्ण वेळ यामध्ये असा हलवून घेतला पाहिजे, नाही तर काय होतं कधी कधी हे करपले जातं. जरी थिक पातेलं, जाडबुडाचं पातेलं जरी घेतलं किंवा भांडं घेतलं तरी पण हे करपले जातं. त्यामुळे शक्यतो चमचा यामध्ये सारखं हलवत राहायचा. हे गुळांबा करताना शक्यतो खूप जण हे काय लवंग टाकतात किंवा मग खीस तुपावरती परतून घेतात, पण एखाद्या वेळेस काय होतं तुपामुळे त्याला वास पण लागतो. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दालचिनी किंवा मग लवंग पण वापरू शकता. यामध्ये मी दालचिनी लवंग नाही वापरलेली, फक्त मी यामध्ये वेलची, फ्रेश वेलची कुटून वापरणार आहे. त्यामुळे काय होतं वास छान लागतो. एक तर जायफळ पण तुम्ही वापरू शकता, कारण गुळाच्या ह्याला जायफळाची टेस्ट पण छान लागते. तर 10 मिनिट झालेत आपले वरती, म्हणजे सर्व मिळून 15 मिनिट झालेत आपण शिजवतोय. हा थोडासा खिसाचा रंग बदलला आहे, पण पाक आज आपला जो गुळाचा पाक आहे तो अजून पातळच आहे, त्यामुळे अजून आपल्याला याला शिजवून घ्यावं लागेल. तर एक 20 मिनिट झालेत आपण हे शिजवतोय. आता थोडासा यातला पाक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा हा काढलेला पाक. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरती शिजवायचं नाही हे. जरा शिजत आल्यानंतर हे थोडंसं मिश्रण असं चमकदार दिसतं व खीस पण असा ट्रान्सपरंट दिसतो. जो पाक आहे पूर्ण थंड झालाय, असा ओघळला नाही पाहिजे हा पाक, म्हणजे अजून साखर गुळांबा शिजायला आपल्याला वेळ लागणार आहे. आता पुन्हा एकदा एका 5 मिनिटानंतर आपण दुसऱ्या प्लेटमध्ये थोडंसं गुळाच्या मिश्रणाचं थेंब टाकून घेऊ. पूर्ण हे पाक थंड करून घेऊया. तर हा जो पाक आहे पूर्ण थंड झालाय, अजून थोडासा आहे कोमट, याची तार चालते व्यवस्थित, अशी चिकट पाक झाला पाहिजे तयार हा. आणि मगवासारखा ओघळत पण नाही, स्थिर आहे आता. तरी एक 5 मिनिट अजून आपण शिजून घेऊया. आता हे या स्टेजला जरी असं पातळ वाटत असलं तरी शिजल्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे खूप ठीक होतं हे मिश्रण. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया. फ्रेश कुटून घेतलेली वेलची आहे ही, अगदी एकदम बारीक पण नाही, अशी ओबडधोबड कुटलेली आहे. आता पुन्हा एकदा 2 मिनिटांनी आपण यामध्ये हे टाकून घेऊया मिश्रण याचं आणि थंड करून घ्यायचं. एक पद्धत आहे, जसं मी पाकाचं सांगते तसंच यामधला खिसासहित थोडंसं तुम्ही एका डिशमध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. पाक आहे याचा, यापेक्षा याचा कलर पण डार्क आहे आणि आपण याला पाहू शकतो, त्यापेक्षाही हा तार चालते याची, व्यवस्थित चिकट झालेला आहे हा. डिशमध्ये काढून घेतलेलं खीस वगैरे आहे, हा पण असा एका जागेवरून जास्त प्रमाणात पटपट सरकत नाही. थोडा गरम असल्यामुळे जरा हे पातळ वाटतं, थंड झाल्यानंतर पूर्णपणे घट्ट होतो हा. तर आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा पूर्ण गुळांबा थंड झाल्यानंतर एका बरणीमध्ये भरून ठेवून द्यायचा आहे. त्यासाठी जी काचेची बरणी वापरणार आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली, धुवून उन्हामध्ये छान वाळवून घेतलेली पाहिजे. आता हे थंड करून घेऊया पूर्ण. तयार आहे आपला गुळांबा. आज आपण समर स्पेशल कैरीचा साखर आंबा पाहणार आहोत. कैरीचा साखर आंबा बनवण्यासाठी ह्या मी 1 किलो कैऱ्या स्वच्छ धुवून मार्केटमधून आणल्यानंतर पाण्यात टाकून ठेवायच्या, 1-1.5 तास पाण्यात ठेवायच्या व स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायच्या आहेत ह्या. आता या कैरीचं सुरुवातीला हे डोळ काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण साल काढायची आहे याची. सर्व कैरीची आपण साल काढून घेऊया ह्या. पण ही जी कैरी वापरली आहे ही तोतापुरी कैरी नाही आहे, तुम्ही तोतापुरी कैरीचा पण करू शकता. मी ही गावरान कैरी वापरलेली आहे. ही साधारण आंबट असते जराशी, त्या प्रमाणात आपल्याला याला साखर लागते. तोतापुरी कैरी कशी कमी आंबट असते, पण ह्या कैरीचा साखर आंबा टेस्टला पण छान लागतो व टिकतो पण चांगला वर्षभर. त्यामुळे मी शक्यतो या कैरीचा साखर आंबा पण करते आणि गुळ आंबा पण करते. यामुळे काय होतं, छान आंबट गोड चव येते त्याला. आपण सर्व कैरीची साल काढून घेतलेली. या ज्या कैऱ्या आहेत ह्या खिसणीवरती खिसून घ्यायच्या. फक्त खिसताना पूर्णपणे याच पद्धतीने खिसायच्या, अशा पूर्ण अशाच गेल्या पाहिजेत. हे असं असं न करता अशा लांब लांब खिस पडेल असंच खिसून घ्यायचे. तुमच्याकडे जर मोठ्या याची खिसणी असेल तर त्यांनी पण तुम्ही खिसू शकता. साधारण अशा पद्धतीनं खिस पडतो. शक्यतो या कलरवरती असल्यामुळे साखर आंब्याला कलर पण छान येतो, केशर वगैरे काही न टाकता कलर छान येतो. आता ह्या सर्व कैऱ्या आपण अशाच खिसून घेऊया. पण ही सर्व कैरी खिसून घेतलेली आहे आणि ह्या कोळी बाजूला काढली. शक्यतो साखर आंबा बनवा, गुळ आंबा किंवा मग तुम्ही तक्कू जरी बनवला याचा किंवा लोणचं बनवलं तर ही शक्यतो पक्की कोय झालेलीच कैरी वापरायची याला. आता आपण ह्या सर्व कैऱ्या खिसून घेतलेल्या आहेत. आता आपण ही तोतापुरी कैरी वापरली नाही. कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही याचं असं ह्या कैरीच्या खिसातलं पाणी असं पिळून काढून घ्यायचे, जेवढं निघेल तेवढं. त्यामुळे काय होतं, जास्त आंबट असं साखर आंबा होत नाही. नाही काढलं तरी चालतं जर तुम्हाला जास्त आंबट नको असेल तर. आणि शक्यतो ह्या कैरीचा साखर आंबा छान टिकतो.
यात कैरीचा खीस आहे, एका भांड्याने मोजून घ्यायचा आपल्याला. ही 1 किलो कैरी वापरली, साधारण 1 किलोला ही आंबट कैरी असल्यामुळे 1 किलोला 1.25 किलो साखर मी तरी वापरते, किंवा मग तुम्ही बराबरीत पण साखर घालू शकता. किलोच्या प्रमाणापेक्षा मग आपण खीस असा मोजून घ्यायचा, जेवढा खीस आहे तेवढीच साखर घ्यायची जर तोतापुरी आंबा असेल. आणि हा जर आंबा आंबट आहे त्यामुळे थोडीशी वरती आपण साखर वापरणार आहोत. आता हे 1 बाउल खीस घेतलेला आहे आपण. आता आपण साखर आंबा बनवण्यासाठी जाड भांडं घ्यायचं शक्यतो. हे जाड बुडाचं पातेलं घेतलंय मी, थोडंसं पातेलं गरम करून घेतलंय. हा जो खीस आहे यामध्ये टाकून घ्यायचा. यामध्ये आपण तूप वगैरे काहीही वापरत नाहीत, खूप जण साजूक तूप पण वापरतात परतताना. आता हे 1 मिनिटभर आपण हे अगदी लो गॅसवरती परतून घ्यायचं आहे, बिलकुल हाय हीट करायची नाही, पूर्णपणे कमी गॅसवरतीच पूर्ण रेसिपी करायची आहे आपल्याला. आता हे 1 मिनिटभर परतून घेऊया, कारण म्हणजे त्यामुळे काय होईल, यातलं थोडंसं पाणी कमी होईल खिसातलं वापरायचं. आता हे मिनिटभर परतून झालं आपलं. आपण या भांड्याने खीस घेतला होता तेवढीच आपण यामध्ये साखर घालतोय. साखर एका ताटामध्ये घेऊन चेक करून घ्यायची आणि थोडीशी वरती घालतोय, कारण आपली कैरी आंबट आहे, त्यामुळे शक्यतो प्रमाण किलोचं बरोबर होतं याला. जर तोतापुरी आंबा असेल तर तुम्ही कमी घातली तरी चालते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. साखर आणि खीस छान एकजीव करून घेऊया. बदलून घेते. सुरुवातीला माझा छोटा चमचा घेण्यात आला, त्यामुळे मोठ्या चमच्याने कसं मिक्स करायला सोपं जातं हे. आता हे छान मिक्स झालं आहे आपले. आता याला छान उकळी येऊ द्यायची व याचा छान साखरेचा पाक तयार होऊ द्यायचा. आता हे मीडियम गॅसवरती असंच आपण शिजवून घ्यायचं छान. आता हे छान विरघळली आपली यामध्ये साखर. आता याचा छान पाक तयार करून घ्यायचा आपण. पुढे मी दाखवते तुम्हाला जर साखर आंबा कसा तयार झाला ते ओळखण्याची टीप पण सांगते. आता हे मीडियम गॅसवरती छान शिजवून घेऊया, पण शक्यतो चमच्यासारखा चालवत राहायचा, नाही तर काय होतं एखाद्या वेळेस जाड जरी भांडं वापरलं तरी साखरेमुळे हे करपण्याची शक्यता असते. मीडियम गॅस जरी असला तरी एखाद्या वेळेस असं हलवत नाही राहिल्यानंतर करपले जातं. ऑलरेडी आपल्या याच्यात एक केशरी कैरी असल्यामुळे याला कलर पण छान आला आहे, त्यामुळे शक्यतो केशर किंवा मग हळद टाकायची गरज पडत नाही. हळद टाकल्यानंतर साखर आंबा उपवासाला खाता येत नाही, त्यामुळे शक्यतो हळद नाही वापरायची, मी तरी नाही वापरते. किंवा यामध्ये मी लवंग पण वापरत नाही, खूप जण दालचिनी लवंग पण वापरतात किंवा मग तुपावरती पण परतून घेतात. आता हे छान शिजून घेऊया व्यवस्थित. याला छान उकळी आली आपल्या साखर आंब्याच्या मिश्रणाला.
शिजायला जरा वेळ घेतं, त्यामुळे कसं होतं, पण छान शिजल्यानंतर वर्षभर टिकतो. वर्ष ते 2 वर्ष पण तुम्ही ह्या पद्धतीनं केलेला साखर आंबा खाऊ शकता. आता हे मीडियम गॅसवरतीच आपण अजून शिजवतो. एक 10 मिनिट, 10 ते 15 मिनिट झालेत आपण हे शिजवतोय त्याला. पण पुन्हा 10 मिनिटांनी याला मिक्स करून पाहायचं आहे. साधारण 2 तारी पाक तयार झाला पाहिजे साखराचा, म्हणजे छान टिकतो. थोडासा पाक आपण प्लेटमध्ये घेऊन पाहूया. तर ह्या पाकाला तार आली का ते बघूया. अजून थोडासा चिकट झाला आहे, व्हायचा आहे अजून, एक पण तार चालत नाही याची, त्यामुळे अजून याला आपण शिजू द्यायचे. तर आपण पुन्हा थोडंसं पाक आपण प्लेटमध्ये घेऊन पाहूया. थंड झाल्यानंतर चेक करूया. थंड झाला आहे, थोडासा आहे गरम अजून, थोडीशी चिकट वाटतोय पाक हा. थोडं अजून एक 5 मिनिट शिजू द्यायचे. जो आपण खीस टाकलाय तो पण असा छान ट्रान्सपरंट होतो शिजत यायल्यावरती. ही फ्रेश कुटून घेतलेली वेलची टाकायची आणि मिक्स करायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लवंग किंवा मग केशराच्या काड्या पण टाकू शकता, पण मला शक्यतो फक्त वेलची फ्लेवर आवडते, त्यामुळे मी वेलची वापरली यामध्ये. पुन्हा एकदा आपण थोडंसं पाक आपण डिशमध्ये घेऊया आणि छान थंड करून घ्यायचा आहे पाक पूर्ण. पाक आपण पुन्हा चेक करूया. आता छान चिकट झाले हा, तार पण चलते सिंगल. एक 5 मिनिट अजून थोडंसं शिजून घ्यायचं आहे आपल्याला. पाकावरती पण तसं करून पाहू शकतो किंवा मग थोडासा असा खिसासहित साखर आंबा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचा हा. आता हे आपण एक तारी पाक तयार झाल्यानंतरही पुन्हा 5 मिनिट शिजवलं आहे आपण. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे व गरम गॅसवरती असाच राहू द्यायचं हे. आता हा तयार आहे आपला साखर आंबा व्यवस्थित. आता हे थंड झाल्यानंतर आपण एका काचेच्या बरणीत भरून घ्यायचं आहे. एखाद्या वेळेस काय होतं, आपण शिजल्यानंतर जरी हा पातळ वाटत असला तरी थंड झाल्यानंतर हा पूर्णपणे घट्ट तयार होतो साखर आंबा. आता हे थंड करून घेऊया असंच आपण. ही एक खूण आहे, हा आपण घेतलेला साखर आंबा प्लेटमध्ये थंड झालाय पूर्ण. अगदी असा पाक ओघळला जात नाही याचा, तिथली तिथंच घट्ट राहतो आणि असा साखर आंबा पण असा जास्त सरकत नाही. आता यामध्ये साठ आपण टाकून घेऊया. हा आता व्यवस्थित तयार आहे, शक्यतो असा पटकन पडत नाही आहे डिशमधनं किंवा चमच्यातनं पण. आता हा आपला साखर आंबा तयार आहे, आपला वर्षभर टिकणारा साखर आंबा. हा फ्रीजच्या बाहेर पण साखर आंबा अगदी छान वर्षभर टिकतो.